वार्तांकन रोखोक बातमी अलिबाग जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शासकीय कर्मचारी महिलेचं अमरण उपोषण कामावरून काढून टाकलेला महिलेचा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आक्रोश महिलेची प्रकृती चिंताजनक रायगडच्या मुरुड मधील एका शासकीय कर्मचारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दोन दिवसांपासून अमरणोपोषण सुरू केलंय काम केल्यामुळे त्या महिलेला गट विकास अधिकारी जिल्हा अभियान करत असल्याचा आरोप माझ्यावर करून माझ्या आपल्या कामाबाबत गैरशिस्तीच्या आरोपांचा संदर्भ गट विकास अधिकारी पंचायत समिती मुरुड जिल्हा सहसंचालक यांनी काढून टाकल्याचा आरोप या महिलेनं केला आहे माझी कोणतीही चौकशी न करता माझ्यावर बिनबुडाचे आरोप या अधिकाऱ्यांनी केले आहेत मी कोणत्या प्रकारचे गैरशिस्तीच केलंय मला पत्र मिळणं गरजेचं होतं मात्र तसं न करता माझ्यावर तडकाफडकी कारवाई करण्यात आली यासाठी महिलेनं कालपासून जिल्हाधिकारी कार्यालय अलिबाग इथं अमरण उपोषण सुरू केलंय तालुका अभियान व्यवस्थापक महाराष्ट्र <laughs> राज्य ग्रामीण जनोन अभियान उमेद मध्ये मी तालुका अभियान व्यवस्थापक मुरुड जंजीराई पंचायत समितीमध्ये कार्यरत आहे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडून मला पुनर्नियुक्ती देण्यात आलेली नाही अचानक काढून टाकण्यात आलेलं आहे त्याचं कारण मला सांगितलेलं नाही कार्यालयीन गैरशिस्त इतकंच सांगण्यात आलेलं आहे पण त्याविषयी कोणत्याही प्रकारची मी कामावर असताना चौकशी लावण्यात आलेली आहे किंवा कारणे दाखवा नोटीस काढण्यात आलेली नाही खर तर मी कामावर असताना मुरुड तालुक्याचं काम हे एक नंबर झालेलं होतं त्याच्यामुळे काढण्याचं काहीच कारण नव्हतं पण त्याचे कारण काय आहेत ती मला मिळावी गैरशिस्त काय केलेली आहे ते मिळावे आणि अचानक नोकरी गेल्यामुळं आज मी एक विधवा म्हणून आहे तर अचानक नोकरी गेल्यामुळे जे काय माझ्यावर परिस्थिती आलेली आहे त्याचे हे त्यांनी समजून घेण्यात यावं आणि जे कोण ह्याशी संबंधित असतील त्यांच्यावर कारवाई व्हावी त्यांची चौकशी लावण्यात यावी महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा